आज आपण एक अशी मोठी खुशखबर पाहणार आहोत जी खास आपल्या बहिणींसाठी आहे. सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. आजच्या घडीला बहिणींसाठी सरकारने अशी योजना आणलेली आहे, ती खरंच खूपच बदल घडवून आणणारी आहे. महिन्याला खात्यात मिळणारे पैसे कोणाला मिळणार, किती मिळणार आणि कधीपासून मिळणार ही सगळी माहिती व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी जाहीर. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचे मोठे उद्दिष्ट ठेवलेले आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला ठराविक रक्कम मिळतेच, पण जर तुम्ही या योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमचे नाव या यादीत आहे का तुम्ही पाहू शकता. तुमचा अर्ज स्वीकारला गेला आहे की नाही, तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की नाही, तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले का, जमा झाले नसतील तर जमा होण्याचे कारण काय आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे बँक खाते आधार कार्डाशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण आहे की नाही याची खात्री करणे. गणेश उत्सवाच्या काळात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी त्यांचे ऑगस्टचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. राज्य सरकारनं शासन निर्णय काढून 1 सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी व अधिकाऱ्याचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्यास सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद मान्यताप्राप्त व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे व त्यांच्या अशासकीय विद्यालयाचे अधिकारी व कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही हा निर्णय लागू होणार आहे. पहिल्या टप्प्यात सरकारी सेवेतील महिलांचा शोध घेण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्यभरात 1183 महिला लाभार्थी अपात्र असल्याचे समोर आलेले आहे. या सर्व महिला सरकारी कर्मचारी म्हणून जिल्हा परिषदच्या सेवेत आहे, तरीही त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता. खोटे कागदपत्र, चुकीच्या पद्धतीने लाभार्थ्यांची निवड आणि निधीचा गैरवापर यांसारख्या गंभीर तक्रारींमुळे सरकारने कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे. अपात्र व्यक्तींना लाभ दिल्याचा आरोप आहे. यामुळे खऱ्या लाभार्थ्यांना त्यांचा हक्क मिळालाच नाही. अशा प्रकारांमुळे योजनेचा मूळ उद्देश धोक्यात आलेला आहे. सरकारने याबाबत चौकशी सुरू केलेली असून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलेला आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी मिळते, पण फसवणुकीच्या घटनांमुळे योजनेचा विश्वासार्हता धोक्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आणखी एका योजनेची घोषणा झालेली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर आता महायुती सरकारने नोकरदार महिलांसाठी पाळणा नावाची एक नवीन योजना सुरू केलेली आहे. केंद्र सरकारच्या मिशन शक्ती अंतर्गत ही योजना 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी अंगणवाडीत पाळणाघरे सुरू करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात 345 ठिकाणी पाळणाघरे सुरू झालेले आहे. या घोषणेमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसोबतच नोकरदार महिलांनाही मोठा दिलासा मिळालेला आहे. यापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष सुरू राहील आणि मानधन वाढेल अशी घोषणा केलेली आहे. अशाच नवनवीन योजनाविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.